आज आपण तेलाचा एकही थेंब न वापरता मस्त असं करेला फ्राय बनवणार आहोत. इथे तेल मी अजिबात वापरलेलं नाही, तरी पण इथे पाहू शकता किती छान कुरकुरीत असे आपले करेला फ्राय झालेले आहेत. तर कसे बनवले त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला कृतीला सुरुवात करूया. इथे मी एक कारलं घेतलेलं आहे, त्याला अशा पद्धतीने आपल्याला कापून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण त्याचे काप करायचे आहे आणि जो मधला पार्ट आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. जो बीचा पार्ट आहे तो आपण काढून घेऊया, म्हणजे आपलं जे करेला फ्राय आहे ते अजिबात कडवट होत नाही. त्यासाठी बीचा भाग काढून घ्यायचा आहे आणि खातानाही ते कचकच लागतं, म्हणून आपण हा पार्ट काढून घेऊया. हे अशा पद्धतीने आता तयार झालेला आहे. याला आता दोन भागमध्ये डिवाइड करायचं आहे आणि एकदम पातळ पातळ असे याचे आपल्याला काप करून घ्यायचे आहेत. इथे पाहू शकता. आता ह्याच्यामध्ये आपण मीठ घालून घेऊया. अर्धा चमचा मीठ घालायचे आहे आणि हे आपण अर्धा तास बाजूला ठेवून द्यायचं आहे, म्हणजे कारलं कडू होत नाही. आता ह्यातलं जे मिठाचं पाणी आहे ते आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे, चांगलं पिळून घ्यायचं आहे, म्हणजे कारल्यातला जो कडूपणा आहे तो कमी होतो. अशा पद्धतीने आपण पिळून घेऊया. आता हे आपलं कारलं अशा पद्धतीने झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मसाले घालून घेऊया. इथे मी अर्धा चमचा लाल तिखट घेतलेली आहे, लाल मिरची पावडरचा वापर करायचा आहे. अर्धा चमचा जिरे पावडर, चिमूटभर मीठ घालायचं आहे, कारण आपण मीठ आधी घातलेलं होतं, त्यासाठी इथे कमी मीठ वापरायचं आहे. पाव चमचा हळद घालायची आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि थोडासा लिंबाचा रस पिळायचा आहे. एक चमचा तांदळाचे पीठ घालायचे. तांदळाने छान कुरकुरीत असे करेला फ्राय बनतात. आणि 3 चमचे मी इथे बेसन घेतलेलं आहे. आता हे छान सर्व आपण मिक्स करून घ्यायचं आहे, चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. आता इथे थोडंसं ड्राय झालेलं आहे, त्याच्यामुळे मी थोडंसं पाणी शिंपडून ह्याला ओलसर करून घेत आहे. म्हणजे जे आपण बेसन, तांदळाचे पीठ आणि मसाले घातलेले होते ते कारल्याला चांगले कोट होतील, ह्यासाठी थोडंसं आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने अगदी थोडंसं पाणी शिंपडायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही आहे. आता हे छान आपलं रेडी झालेलं आहे. इथे पाहू शकता छान कारल्याला कोट झालेला आहे. आता विदाऊट ऑइल, तेलाचा एकही थेंब न वापरता कसे बनवायचे, तर ह्यासाठी मी इथे एअर फ्रायरचा वापर केलेला आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला कारलेचे पीस ठेवून द्यायचे आहेत. ह्याच्यामध्ये ह्याचा एक फायदा आहे की ह्याच्यामध्ये विदाऊट ऑइल, एक तेलाचा एकही थेंब न वापरता आपण मस्त कुरकुरीत क्रिस्पी असे सगळे पदार्थ बनवू शकतो. खूप कमी वेळात बनतं आणि जसे आपण तळून पदार्थ बनवतो त्या पद्धतीने त्याची चव लागते आणि खूप हेल्दी पदार्थ बनतात त्याच्यामध्ये. आता हे आपण ऑन करूया. इथे मी ऑनचं बटन प्रेस केलेलं आहे. आता इथे टेम्परेचर 185 आहे, तर आपल्याला 200 ठेवायचं आहे. अशा पद्धतीने प्लसचं बटन प्रेस करायचं आहे. आता आपण टायमर सेट करूया. इथे मी 5 मिनटं बेक करून घेणार आहे, म्हणून इथे 5 मिनिटाचा आपण टायमर लावून घेऊया. आता इथे 5 मिनटं सेट झालेले आहे, तुम्ही पाहू शकता. आपण आता ऑन करूया. आता हे आपले ऑन झालेलं आहे. आधी सुरुवातीला 5 मिनटं बेक करून घ्यायचं आणि नंतर जर नाही बेक झालं तर परत अजून 5 मिनटं चांगलं ठेवून द्यायचं आहे. आता हे आपलं रेडी झालेलं आहे. इथे पाहू शकता किती सुंदर कलर आलेला आहे. मस्त कुरकुरीत असे हे करेला फ्राय तयार झालेले आहे की नाही मस्त आणि भन्नाट अशी रेसिपी. कमी तेलामध्ये इतके छान पदार्थही बनू शकतात. ह्यासाठी तुम्ही हे नक्की ट्राय करा आणि एअर फ्रायर घरामध्ये नक्की आणा. खूप कमी किमतीत मिळतो, वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे, पण हे आपल्या हेल्थसाठी खूप फायदेशीर ठरतं. आता इथे पाहू शकता मस्त कुरकुरीत असे आपले तळलेले कारलं म्हणू शकता किंवा करेला फ्राय म्हणू शकता. तर कशी वाटली रेसिपी? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि अशा छान छान सोप्या रेसिपीज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching.